पाटण पंढरपूर राज्यमार्गावर चरेगाव तालुका कराड गावच्या हद्दीत शुक्रवारी सकाळी भीषण अपघाताची शक्यता निर्माण झाली. पिंपरी चिंचवड चिपळूण अशी धावणारी एस टी बस घसरून नाल्यात अडकली. सुदैवाने बस पलटी होण्यापासून थोडक्यात वाचल्याने पन्नासहून अधिक प्रवासी बचावले आहेत. या घटनेनंतर प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास ही एस टी बस umbraj मार्गे चरेगावकडे जात होती. सध्या या परिसरात रस्त्याच्या रुंदीकरणाचे व नाल्याचे काम सुरू असून आवश्यक ती खबरदारी न घेतल्यानं रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल व माती पसरली आहे. यामुळे बसचा ताबा चालकाच्या हातून सुटला आणि बस घसरत थेट नाल्यात अडकली. सुदैवाने चालकाने तत्परता दाखवल्यामुळे मोठा अनर्थ टळला. बसमधील सर्व प्रवासी सुखरूप बाहेर काढण्यात आले असून कोणीही जखमी झालेले नाही. मात्र या घटनेमुळे प्रवासी व चरेगाव परिसरातील नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप करत सांगितले की रस्त्यावरील सुरू असलेल्या कामादरम्यान कोणतीही सुरक्षा उपाययोजना न केल्यामुळे वारंवार अपघात होत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे तातडीने लक्ष द्यावे, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकते.